आफ्टरनून आशाताई, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा आपल्या ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, या अगोदर जो काही मी व्हिडिओ अपलोड केला होता की या नोव्हेंबर 2025मधले अत्यंत महत्त्वाचे मुद्दे किंवा जे काही महत्त्वपूर्ण प्रश्नावली वगैरे असेल किंवा आशांच्या दृष्टीने महत्त्वाचे टॉपिक वगैरे असतील, तर त्याचाच हा त्यापुढील व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओमध्ये काही प्रश्नांची उत्तरे लिहिलेले आहेत, तर काही प्रश्नांची उत्तरे मात्र तुम्ही कमेंटमध्ये मला पाठवायचे आहेत किंवा त्याचं उत्तर वगैरे तुम्हाला येत असेल तर ते तुम्ही तसं कमेंट करून सेंड करायचं आहे. चला तर मग जराही वेळ न घालवता आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ. तर बघा, प्रश्न क्रमांक 4, एका वाक्यात उत्तरे द्या. बाळाला कोणत्या लसी तोंडावाटे दिल्या जातात? तर आपल्याला माहिती आहे की ओरल पोलिओ, रोटाव्हायरस अशा प्रकारच्या ज्या लसी आहेत तर त्या बाळाला तोंडावाटे दिल्या जातात. बाळाच्या पहिल्या वाढदिवसाच्या अगोदर सर्वात शेवटी कोणती लस दिली जाते? तर गोवरलाच आपण MR वगैरे म्हणतो. तर हे आणि PCV booster या लसी त्याला पहिल्या वाढदिवसाच्या अगोदर दिल्या जातात. त्यापेक्षा जर वेगळं तुमचं उत्तर वगैरे असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून पाठवू शकता. तर पूरक आहाराबरोबर स्तनपान कमीत कमी किती दिवस चालू ठेवले पाहिजे याचं उत्तर तुम्ही कमेंट करायचं आहे. हे फक्त प्रश्न आहेत. 3 वर्षाच्या कपिलाला सर्दी खोकला झाला आहे तर त्याला त्याच्या घरच्यांना तुम्ही काय सल्ला द्याल हे देखील तुम्ही सांगायचं आहे कमेंट करून. वाढ खुंटणे म्हणजे काय हे देखील सांगायचं आहे. तर त्यापुढे बघा प्रश्न क्रमांक 5वा, केस स्टडी, उतारा वाचून उत्तरे द्या, एकूण गुण 5. तर अशा प्रकारची केस तुम्हाला नोव्हेंबर 2025मध्ये दिली जाणार आहे. तर या जे काही केस दिलेले आहे तर ती केस वाचून त्याखाली जे काही प्रश्न दिलेले आहे तर त्याची उत्तरे तुम्ही एका आशा स्वयंसेविका या नात्याने द्यायची आहेत. तर केस सुरुवातीला मी वाचते बघा. नीताचा मुलगा रघु 3.5 वर्षाचा आहे. मागील 3 महिन्यापर्यंत तो खूप खेळकर होता. 3 महिन्यापूर्वी त्याला जुलाब झाले होते. आता त्याला खोकला, सर्दी पण झाले आहे आणि तेव्हापासून त्याचे वजन कमी होत आहे. नीताच्या सासूने आजारपणात त्याला खायला दिलेले नाही, कारण खाल्ल्यामुळे जुलाब अजून वाढतील असे तिला वाटते. तो बरा झाल्यावर सुद्धा थोडे दिवस त्याला भूक लागत नव्हती. तिने जास्तीचे काहीच खायला दिले नव्हते, ती फक्त अंगावरच दूध पाजत होती. तर अशा प्रकारची केस आहे की ज्यामध्ये एक नीता नावाची महिला आहे, तर तिचा रघु नावाचा 3.5 वर्षाचा मुलगा आहे. तर या मुलाला तर 3 महिन्यांपूर्वी या मुलाला जुलाब झाले होते आणि तेव्हापासून नीता फक्त त्याला स्तनपान करत होती, कारण त्यांच्या ज्या सासूबाई आहेत तर त्यांनी ते जुलाब वगैरे बाळ करत आहे म्हणून त्याला स्तनपानाव्यतिरिक्त इतर काहीही खायला दिलेलं नव्हतं. तर तेव्हापासून हा जो रघु आहे तर तो तर त्याला भूक वगैरे लागत नाही आणि त्याचं वजन देखील वाढत नाही. तर अशा प्रकारची केस आहे. तर यावरती आधारित प्रश्न दिलेला आहेत. बघा, नीताचा मुलगा किती वर्षाचा होता? तर याची उत्तरे बघा इथं 3.5 वर्षाचा दिलेला होता. तर त्यानंतर रघु अशक्त होण्याची कारणे ही आपण उतार्यातून शोधून सांगायचे आहेत. नीताच्या सासूने दिलेला सल्ला योग्य होता का असे तुम्हाला वाटते का? ह्याचे कारण सांगा. तर हा नीताच्या सासूने जो त्याला कुठल्याही प्रकारचा आहार न देण्याचा, म्हणजे जर त्याला आहार वगैरे अजून दिला तर तो जुलाब करील, हा जो सल्ला आहे तर तो चुकीचा माझ्या मते चुकीचा वाटत आहे. तर ह्याचं कारण मात्र तुम्ही सांगायचं आहे. तर त्यानंतर बघा, आजारी असताना मुलांना काय आहार द्यावा हे देखील तुम्ही कमेंट करून शेअर करायचं आहे. आजारपणातून उठल्यावर त्याच्या बाबतीत कोणता सल्ला दिला पाहिजे, तर हे देखील याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये शेअर करा. आणि यापुढील जे काही प्रश्न आहेत तर हे फक्त प्रश्न मी तुम्हाला सांगत आहे, तर याची जी उत्तरे आहेत तर ती थोड्याच दिवसात जे काही व्हिडिओ येणार आहे तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. परंतु तोपर्यंत तुम्ही मात्र तुम्हाला जर या प्रश्नांची उत्तरे येत असतील तर ते कमेंट करा आणि हे जे काही प्रश्न आहेत नोव्हेंबर 2025चे ते तुमच्या इतर आशा मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद ताई.